नमस्कार मंडळी, आज जरा गॅलरी cleaning चं मनावरच घेतलं आणि cleaning करायला लागले तेवढ्यात नवऱ्याचा फोन आला की ड्युटीवरून मी येतोय, ऑन the way आहे आणि जेवायला काहीतरी बनवतं. म्हटलं पटकन आता गरमागरम मेथीचे धपाटे बनवते. नाईट ड्युटी करून आल्यामुळे त्यांना प्रचंड भूक लागली होती, त्यांनी ते खूप एन्जॉय केलं. दही धपाटे असेही त्यांना आवडतातच. तेवढ्या तिकडे मॅडम उठलेले आहेत, पाहू शकता. आणि मग काय, बाबा दिसलाच तर विचारायलाच नको, त्या पाण्याच्या बाहेर येऊ की काय असं तिच्या रिॲक्शन्स असतात. बऱ्याच जणी कमेंटमध्ये विचारतात की बाळाला काय खाऊ घालतेस, त्याची recipe शेअर कर. तर इथे ॲपल, बनाना आणि त्यासोबत पेअर्स थोडंसं टाकलं आहे मी आणि याच्यात दूध आणि गोडीसाठी मी वापरते खजूर. तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. बाळ एक वर्षाचं होईपर्यंत साखर आणि मीठ थोडंसं स्किप केलेलं बरं. त्यानंतर मग नवीन जो ड्रेस मागवलेला होता तर तो वेअर केला, कारण की याच्यावरती माझं काही शूट होतं प्रमोशनचं. अर्थातच क्लास झाला त्यानंतर मी हे शूटिंग करायला घेतलं. बरं झालं क्लासवरून आठवलं. खूप साऱ्या कमेंट्स येतात की नवीन बॅच कधी सुरू होणार आहे, तर येत्या पंधरा जुलैला आपली नवीन बॅच स्टार्ट होती आहे आणि खूप साऱ्या जणी कमेंटमध्ये विचारतात, तर इथे डिरेक्टली कॉन्टॅक्ट नंबर देते, तिकडे तुम्ही कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर चहा ठेवला आणि इकडे देवाला सांजवात लावते मी. खूप प्रसन्न वाटतं. ह्या गोष्टी पाहायला तशा छोट्या वाटतात, पण आपल्या आयुष्यावरती खूप मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाडतात. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा किती मोठा फरक पडतो ते. त्यानंतर रात्रीचा क्लास घेतला आणि रात्री पुन्हा जेवण बनवायला सुरुवात केली. तेवढ्यात पिल्लू किचनमध्ये लुडबुड करत होती की मला घे म्हणून. आणि इकडे जेवण तयार आहे. स्त्रीला जेवायला वाढलं, आईला गोळ्या औषध असतात त्यामुळे तिला पण वेळेत जेवण देणं असतंच. आणि इकडे पिल्लूची नाटकं सुरू आहेत, तर ती खेळते तोपर्यंत मी इकडे किचन काउंटर रात्रीच क्लीन करून मगच झोपते, कारण सकाळी परत ना ते सगळं मेसअप पडलेलं असलं की गोंधळ व्हायला होतो. So bye.